Hey hello guys, welcome back to my channel Unaad Ritesh. तर कसं आहात तुम्ही सर्वजण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जे काय प्रेम दिलं इतर ज्या ब्लॉगमध्ये ते तुम्हाला सर्वांचे मनापासून आभार. असंच मला प्रेम देत जा. आणि चला आता आज आमचं आमच्या घरात मिसळचा प्लॅन आहे आणि माझे डोळे तुम्हाला लाल दिसत असतील तर त्या झाला असेल. मी कांदा कापत होतो, इथे मी कांदा भाजतोय कांदा भाजतोय आणि साईडला कोथिंबीर वगैरे सगळं आता फक्त वाटायचं आहे मला. तर साधारणपणे मला सगळं भाजून झालं, खोबरं झालं भाजून. त्याच्यानंतर आता कांदा भाजतोय आणि खोबरं आणि कांदा चांगला आपण थंड करून घेऊयात आणि आपण ते दळून घेऊयात. तर मिसळ सर्वांना सोपी मिसळ आहे, कारण की मिसळला फार टाईम लागत नाही. जर आपल्या घरात मटकीला ऑलरेडी मोड आले असतील तर ती पटकन होते झटपट आणि जास्त काय चामधाम नाही त्याला. तर ऑफकोर्स तर पटकन आपण मिसळ करूयात. मिसळची रेसिपी तुम्हाला सांगा मी शेअर करतोय. तर माझी बहीण आली आहे आणि माझ्या बहिणीला काहीतरी चमचमीत असं आपण माझा विचार होता काहीतरी खाऊ घालायचं. तर म्हणलं आज आपण मिसळ करूयात, कारण की मिसळ सोपी आहे, काय काय झंझट नाही मिसळला. पटकन आपण मसाला फ्राय मसाला परतून घेतला, त्याच्यानंतर डायरेक्ट टोपामध्ये फोडणी टाकली, मटकी टाकली, त्यामध्ये होते झटपट होते मिसळ. त्यामुळे मिसळ एक असा प्रकार आहे की तो झटपट होतो आणि खायला पण सर्व जणांना जास्त आवडतो. तर आज तोच प्लॅन आहे मिसळचा आमच्या घरी. तर माझे भाऊसुद्धा येणार आहेत, मामाचे मुलं, माझी मामी ते. तर ऑफकोर्स तुम्हाला ती सुद्धा अपडेट देणार आहे मी. हा जर तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा, हा ब्लॉग तुम्हाला भरपूर मजा येईल ह्या ब्लॉगमध्ये. तर चला आता मग आता मी पूर्ण मसाला भाजून घेतो आणि मग तुम्हाला पुढची लगेच अपडेट देतो. तिथे माझी बहीण मला जॉईन झालेली आहे आणि ती करणार आहे मिसळ. आपण तर ते साधारणपणे तेल टाकलेलं आधी, नंतर काय टाकायचं ते जिरं, ओके. त्यानंतर आम्ही मसाला टाकतोय जो की आम्ही करून घेतलाय तो. आता काय करायचं, मसाला कडून घ्यायचा ना दीदी.
हं.
आमची शुभांगी खूप छान स्वयंपाक करते. आणि काय टाकतेस आता?
मसाला.
मसाले. जे काही तुमच्याकडे मसाला अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. ते सगळे मसाले आम्ही टाकले, लाल तिखट आहे, गोडा मसाला आहे, त्याच्यानंतर मिसळ मसाला वगैरे सगळे त्याच्या आतमध्ये टाकलेलं आहे. आणि आम्ही साईडला गरम पाणी सुद्धा करायला ठेवलंय, आपण ते मिसळच्या आतमध्ये टाकणार आहोत ते. आता काय करायचं, तेल सुटू द्यायचं ना.
हं.
तर आप मसाला तेवढं तेल सुटते दीदी, त्यावर तुला मी काय प्रश्न विचारतो त्याची उत्तर दे, चालेल? तर कसं वाटतं तुला लग्नानंतर?
चांगलं वाटतंय.
How how are you?
हे काहीतरी बारीक होईल नाही बरं का.
काय काय काढून साईडला काढून ठेवलं लगेच.
काय काय नाही.
काय आलं असं ना आलं.
जरच कापून तर टाकायचं ना.
Sorry sorry sorry. Okay okay, next time मी कापून टाकेन.
ते बी येईना झालं बाहेर.
अरे त्या ओके चला, कुठून टाकतो मी.
कुठून टाक, कुठून टाक.
तर आता तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आता आपण ते टाकायचे का मिसळ?
या टाकू का?
हो टाक आता मिसळ. ते म्हणजे पाणी सुटलंय ना. I think अजून पाणी ॲडजस्ट करावं लागेल ना,
यस, अजून पाणी टाकायला लागेल.
टाकावं लागेल. हे मी इथं पाणी पाणी गरम केलं आहे, हे टाक वाटलं असतं मग.
पकड तिथं.
पकड काय थांब, तुला पकड देतो मी. हां टाक पाणी आता वाटलंस. नीट पकडा ते, पकड आमची थोडीशी ही ढिली आहे.
कमीच नाही का?
बघ तुला किती पातळ वाटतंय तेवढं. हां बस वाटतंय ना. काय काय वाटतं तुला, काय वाटतं?
मला तर बस वाटतं एवढंच.
बस वाटतंय ना, मला पण बस झालं. वाटलंच आपण नंतर टाकू वाटलंस जर लागलं तर. बघ तुला किती पातळ वाटतं तेवढं टाक मग वाटलंस तर.
बस बस.
बस ना, बरं झालं. आता मग आमची मिसळ म्हणून झाली आहे. आता आपण याला एक कट काढूया, म्हणजे थोडंसं उकळू देऊया, त्याला चांगली तरी येईल त्यावर. पुन्हा त्याला मी नंतर प्रश्न विचारेन, त्यासाठी शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा. आणि जर ब्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. ही आमची मिसळ आहे आणि आता आम रिव्ह्यू घेऊया माझ्या बहिणीकडनं. कशी झाली ती मिसळ? चांगली झाली का? हे आमच्या शुभांगीचं ताट. चांगली झाली ती मिसळ? खरं सांग.
लय मस्त. बिघट पावसाचा.
खरंच छान झालं अफलातून. माझ्या बहीण चाललो आहे आता मामीकडे मिसळ घेऊन. हा आहे मिसळचा कट. आणि शोभांगी काय घेऊन चालली आहे? पाव.
हा.
तर चला तर मग हा ब्लॉग तर तुम्हाला आवडला असेल, छोटासा ब्लॉग होता, तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि पुन्हा भेटू एक छानसा ब्लॉगवर. तोपर्यंत धन्यवाद.